आपले लेकरं नाही दिसले तरी चालेल, पण समाजाचे लेकरं मोठे केल्याशिवाय आता हटायचं नाही. मग तो कोणताही येऊ द्या, पण समाजाच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकायचा. संकटाला सामोरं जायला मी खंबीर आहे आणि मला समाज सुद्धा आहे. आता शेवटच्या घटकामध्ये जायचे, पण शेवटी समाज प्रचंड ताकदवर मराठ्यांचा बनवायचा म्हणजे बनवायचा माहिती बाबा. मराठ्यांची हार काही झालं तरी आपण होऊ द्यायची. माझा मराठा समाज खूप वर्षाने एकत्र आला, आता काही होऊ द्या, पण समाज शक्तिशाली बनवायचा. काही झालं आणि कितीही एकत्र आले तरी माझ्या गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं एकत्र झाले पाहिजे. माझी फक्त कळकळीची एकच विनंती मराठ्यांना, किती बापाच्या अवलाद येऊ द्या यांचे, यांचे पाठ पुरवा एकटा माणूस जरा खंबीर आहे. फक्त पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला बाप मानू नका मराठी. स्वतःच्या लेकराला आणि स्वतःच्या जातीला मोठं. मी इमानदारीनं काम करतोय, मी मॅनेज होत नाही म्हणून मला उघडं पाडायचं ठरवलं आणि तिकडून समाजाने ठरवलं आता ह्या पोराला उघडं पडू द्यायचं नाही, जे होईल ते होईल. आता काठाला लागली तरी हरकत नाही, कारण मराठीत पूर्वी म्हणायचे आपल्या महाराष्ट्रात की मराठी अशी विचित्र आहे, ती वादीसाठी मसाला पीत असते. तसं मग आता मराठ्यांनी खेळायचं ठरवलंच, तर मी जर जिद्दीला लागलोय आता मराठ्याला आरक्षणाच मिळून द्यायचं, मराठीचे लेकरं मोठेच करायचे, तर मराठा आता जिद्दीला लागलाय की कोण कोण आलं येतं ना त्याची पाठच फोडायची, आता त्याच्या मुलग्यावरच पाहिजे आता सोडायचं. मग मराठा जर माझा हे स्वप्न बघणार असला तर मी मागे सरकायचं कशासाठी, कोणत्या कारणासाठी, पैशासाठी, पदासाठी, आयुष आरामासाठी? माझे एक कुटुंब सुखात करोडो मी माझ्या दुसऱ्याच्या विचारानं सरकारच्या पायाशी घाण ठेवणारी अवलाद माझे संस्कार सरकारच्या पायाशी घाण नाही ठेवू शकत. माझ्या समाजाचे भविष्य धोक्यात घालून मी त्या राजकीय पक्षांचे पाय नाही चालवू शकत. माझ्या करोडो समाजाचं लेकरांचं सुख, त्यांच्या वाट्याला येणारा आनंद मी हिसकावून घ्यायचा आणि मी पैसा आणि मॅनेज होऊन पद कमवायची, हे असलं पातक माझ्याकडून आयुष्यात होणार आणि मी कधी करणार पण.
मला कशाची अपेक्षा नाही, मला कशाची अपेक्षा नाही. माझ्या कुटुंबाला आज हरवलो, त्यामुळे मी विचारच नाही करत आणि माझं कुटुंबच विचार नाही करत काय होणार. लक्षात आलेला आहे. जर आपला माणूस बापालाही वाटते, आपले बायका पोरांना वाटतं आपला नवरा किंवा आपला बाप आता पणाला लागलाय, संकट आपण आपले सहन करू आणि तितकं थोडस का होईना मी त्याला धाडशी बनवले की आता आपलं आयुष्य आपल्याला समाजाला द्यायचं. तुम्ही फक्त कसला विचार नाही करायचा. अपेक्षा प्रत्येक कुटुंबाला असतात, तुम्हाला तुमच्या अपेक्षा सोडून द्यावं लागणार आहे. तुम्हाला इच्छा असती, त्या इच्छा तुम्हाला आता माराव्या लागणार आहे. जरी तुम्हाला शहराचे लेकरं कुठं जाताना दिसते, आपले लेकरं नाही दिसले तरी चालेल, पण समाजाचे लेकरं मोठे केल्याशिवाय आता हटायचं नाही. मग तो कोणताही येऊ द्या, पण समाजाच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गोळा टाकायचा. संकटाला सामोरं जायला मी खंबीर आहे आणि मला समाज सुद्धा आहे. आता शेवटच्या घटकामुळे जायचे, पण शेवटी समाज प्रचंड ताकदवर मराठ्यांचा बनवायचा म्हणजे बनवायचा माय बापा. मराठ्यांची हार काही झालं तरी आपण होती. माझा मराठा समाज खूप वर्षाने एकत्र आला, आता काही होऊ द्या, पण समाज शक्तिशाली बनवायचा. काही झालं आणि कितीही एकत्र आले तरी माझ्या गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं एकत्र झाले पाहिजे. माझी फक्त कळकळीची एकच विनंती मराठ्यांना, किती बापाच्या अवलाद येऊ द्या यांचे पाठ पुरवा एकटा माणूस जरा खंबीर आहे. फक्त पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला बाप मानू नका मराठी. स्वतःच्या लेकराला आणि स्वतःच्या जातीला मोठं करायसाठी आता ताकद लावा. तुमचा पक्ष, तुमचा नेता तुमच्या जातीला, मराठ्याच्या जातीला, मराठ्याच्या पोराला कधीच मोठं नाही करणार. कधीच. मी तुम्हाला तळतळून सांगतो, तुमचे लेकर तुम्हाला IPS IAS अधिकारी जर बघायचे असले ना, तुमच्या पक्षातला नेता, तुमचा पक्ष तुमच्या मराठ्याच्या जातीला आणि मराठ्याच्या पोराला कधीच मोठं नाही करणार. फक्त त्यांना बाप मानायचं बंद करा, जातीला बाप माना आणि स्वतःच्या पोरं मोठे करण्यासाठी लढायला लागा. जगाच्या पाठीवर श्रीमंत आणि सगळ्यात प्रगतशील जात म्हणून फक्त मराठीची असणारे लक्षात ठेवा.
मी खंबीर आणि कणखर आहे. मी नाही हटत, तुम्ही काळजी करू नका त्याची. कसलीच काळजी करू नका. मला वारंवार फक्त या उपोषणाच्या आणि शरीराच्या वेदना आहे, बाकीच्या वेदनाला मी खंबीर आहे. माझी समाजाकडे काहीच अपेक्षा नाही. मला 4 आणि 1 रुपया सुद्धा समाजाचा नाही. फक्त तुमचे पोरं मोठं करण्यासाठी मी जीव सुद्धा तळहातावर घेतलाय. अख्खं सरकार माझ्या मागा लागलं आणि अख्खा विरोधी पक्ष माझ्या मागा लागला, तरी मी मागं नाही आणि कधी हटणार नाही. मी शेवटच्या समाजाला सांगून टाकलं, माझ्यावरती कधीही सरकारनं हल्ला केला, कारण मी कुठं पण फिरतोय, मी आजच पुण्याला चाललो, कुठेही जीव घेणा हल्ला केला आणि मी रक्ताच्या थारोळ्यात जरी पडलो तरी मरताना माझ्या तोंडात शब्द असणारे फक्त मराठा आणि मराठा आणि आरक्षण आणि आरक्षणच. मी शेवटच्या घटकामध्ये पण कधीच म्हणणार नाही की मी आता मराठा समाजाला सोडून देतोय, कारण मला लय वेदना व्हायला लागल्या, मी कधीच म्हणणार नाही. शेवटी माझ्यावर बेतली, मी आता मागे सरकतोय तरी मी सरकणार नाही. मराठ्याची शान मी कधीच कमी नाही होणार, कारण समाजानं माझ्या विश्वास टाकला, त्या समाजाचा विश्वासघात मी कधीच नाही होऊ देणार, समाजाची शान कमी नाही होणार. हे माझं सांगणं तुम्हाला याच्यासाठी की मला समाज सोडून आयुष्य जगवायचं नाही आणि मला जगायचं पण नाही आणि मला त्याचा रस पण नाही. मला किती दुखणं असू द्या, तर माझा समाज मायबाप जर माझ्या पुढे दिसला माझा ऑटोमॅटिक दुखणं पळून जातं. आणि माझ्यावर काही माया कमी नाही केली समाजात, त्यांच्या स्वतःच्या लेकरावर कमी केली असेल इतकी माझ्यावर माया केली या समाजात. त्या समाजाला मी कधीच उघडं पडून देणार नाही. समाजावर आलेलं संकट हे माझं असणार आहे आणि माझ्यावर आलेलं संकट सुद्धा ते समाजाचं असणार आहे. मी समाजाला कुठं खचू देणार नाही. जिथं जिथं जी जात माझ्या समाजाला अडचणीत आली तिथं तिथं राज्यातला माझा करोडो मराठा समाज यापुढे उभा राहणार आहे मदतीला एकमेकाच्या. आणि तुम्हालाही माझं आव्हान, एकमेकाच्या मदतीला जात जा, बघ्याची भूमिका घेऊ नका. मी या पक्षाचा आहे, मी त्या पक्षाचा आहे, आमच्या नेत्याला बोलले म्हणून मी जात नाही. जात वाचवा, एकमेकाच्या मदतीला जा. पक्षानंतर बाकीच्याकडे बघा, ती आधी जात आणि नंतर पक्षाला किंमत देते, तर नेत्याला किंमत देते. कोण नेता, कोणाचा नेता, कोणाचा पक्ष नाही माहित आम्हाला. आम्हाला एकच माहिती आता, आमचे पोरं आम्हाला मोठे करायचे आणि आमची जात आम्हाला मोठी करायची. मला तुमचं काहीच नको आहे, तुमची फक्त साथ आणि आशीर्वाद पाहिजे. तुम्हाला हाक मारा तिथं तुम्ही कमी पडू नका, तुम्ही हाक मारा तिथं मी बी कमी पडत नाही. ही साथ आता आपल्याला एकमेकाला द्यायची, कारण संकटात मराठा सापडलेला आहे हे लक्षात असू द्या.
तुमचा पक्ष त्यावेळेस जात संपायच्या वेळेस आणि मुलं संपायच्या वेळेस येणार नाही. प्रत्येक पक्षातल्या मराठ्यांनी हे समजून घ्या, ज्यावेळेस जात आणि जातीच्या पोरं संपायला निघाले, तुमच्या पक्षातला नेता घराच्या बाहेर सुद्धा येणार नाही, कारण तो म्हणणार मला सगळ्यांचं मतदान लागत, तुमच्या मदतीला नाही येऊ शकत.
मी ही
हरामखोर जात वेगळी हे शब्द तुम्हाला वापरणार आहे.
की हे मी
तुमच्या मदतीला नाही येऊ शकत, त्यांचं बी मतदान लागतं.
मला मग काय जाताना मारून टाकतो का?
मग काय
म्हणून आपल्या
जातीचे लोक श्रीमंतांपासून गरिबांपर्यंत सगळे सावध व्हा.
नोकरदार वर्गापासून
व्यावसायिक मराठ्यांपर्यंत सगळे जागे व्हा.
कारण शहरात जरी असला मुंबई पुण्यातल्या शहरात मराठा तरी त्यांच्या लेकरासाठी आम्ही भांडतोय, तेही तिथे जागे व्हा. यावेळेस एक जीवन
सगळ्याला आपल्याला लढायचं.
आपल्या
मराठ्यांची शान आपल्याला दाखवायची.
पुन्हा एकदा मराठा काय असतो पुन्हा एकदा भले मुंबईत
दाखवायची. मुंबईत हलक्याची वेळ आली तरी धडकायचं, पण मराठ्यांनी घरात झोपायचं आणि स्वतःच्या लेकराला आणि जातीला वाचवण्यासाठी ताकदीने पुन्हा एकदा दाखवायची वेळ आली तर दाखवायची.
जातीला ताकदीने
जसा मागे हिस्सा केला होता,
जसा मागे मुंबईला जायचं एक आणि दुसरा
दुसरा लोकसभेत, तसा पुन्हा एकदा मुंबईत जायचा हिस्सा दाखवायची वेळ आली तरी घरात कोणी झोपायचं नाही, हिसका दाखवायचा.
तसा हिसका आणि
दुसरा हिसका जर विधानसभेत दाखवायची वेळ आली एक विषय निवडून यायला पाहिजे,
तर पुरे पडले पाहिजे. पक्ष
मोजायचाच नाही.
100
आपल्या
आपल्याच किती उमेदवार आपले बरेच म्हणणारे असू द्या, इच्छा पण एक जर ठरला आणि तुम्हाला तो पटत बी नसला तरी जातीकडे बघून आणि आपल्या मुलाकडे बघून त्याला निवडूनच आणि त्याला पडूनच द्यायचं नाही इतक्या ताकदीनं काम करायचं.
आपल्याच बी उमेदवार असली आपले बरेच म्हणणारे असू द्या, म्हणू द्या, इच्छा प्रत्येकाला असते.
जर ह्या गोष्टी ठरल्या तर, कारण आपण सगळं 29ला ओपन करणार आहे. माझी शेवटी तुम्हाला विनंती, असे समाज उपयोगी कार्यक्रम घेत चला,
चला,
समाजाला साथ द्या आणि मोलाचं सांगतो.
साथ द्या सांगतो.
आणि जे त्यांना